व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. तसेच येवला 200 ते 1652 सरासरी 1200 रुपये, येवला अंदरसूल 200 ते 1466 सरासरी 1150 रुपये, नाशिक 250 ते 1750 सरासरी 1100 रुपये, लासलगाव 600 ते 2201 सरासरी 1540 रुपये, निफाड 500 ते 1752 सरासरी 1500 रुपये, विंचूर 500 ते 1690 सरासरी 1500 रुपये, कोपरगाव 500 ते 1676 सरासरी 1475 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.